शेवटी पाय काढावा लागला. माणुसकी फॉउंडेशन फक्त माणसांसाठी नाही तर मुक्या प्राण्यांसाठी सुद्धा कठीण काळात सज्ज असते, हे पाहायला आज पुन्हा मिळालं. अशीच एक घटना घडली आहे जयसिंगपूर कोल्हापूर महामार्गावर. रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका घोड्याला वाहनाने धडक दिली. घोड्याला गंभीर दुखापत झाली. ही बातमी इचलकरंजीचे अभिषेक पोद्दार यांच्याकडून समजताच जयसिंगपूर येथील स्वप्नील शहा युथ फोर्सचे सदस्य आणि माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांनी घटनास्थळी जाऊन घोड्यावर प्राथमिक उपचार सुरू केले. पण दुखापत इतकी गंभीर होती की घोड्याला हॉस्पिटलला नेऊन उपचार करण्याशिवाय त्याला वाचवणं कठीण होतं. जयसिंगपूरचे रहिवासी असणारे विनायकजी नलवडे यांच्या मदतीने तात्काळ घोड्याला मिरज येथील हॉस्पिटलमध्ये नेऊन यशस्वीरित्या ऑपरेशन करून गंभीर इजा झालेला पाय काढण्यात आला. लकडे नाव असलेले प्राणीप्रेमीकडे सध्या हा घोडा वास्तव्यास आहे. स्वप्नील शहा यांनी या घोड्याची पूर्ण जबाबदारी घेतली आहे. माणसातील माणुसकी अशाच प्रसंगात पाहायला मिळते, यापेक्षा जास्त काय हवं असेल. शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं की मुक्या प्राण्यांना सुद्धा माणसासारख्या वेदना होतात, पण त्यांना सांगता येत नाहीत. Hirkani News करिता विनायक नलवडे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.